बहुकाला आपण पत्रकार परिषद केली होती आणि काही शंका किंवा काही प्रश्न मनोजदादानं विचारले होते आणि तुम्ही तसं विनंतीवाजं आवाहन पण केलं होतं की मनोजदादा आपण त्या तिघांच्या सह्या आणावेत शरद पवार साहेब उद्धव साहेब आणि काँग्रेसच्या तर मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सह्या मी आणेल उलट त्यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं तुम्हाला विचारलेलं आहे की तुम्ही अगोदर त्या तिघांच्या सह्या आणा जनता या तिघांची सह्या आणेल तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल मी काल पण सांगितलं की ज्यावेळेस सह्याद्री आदित्यगृहावरती बैठक झाली त्यावेळेस सगळ्यात पक्षाची बैठक झाली होती त्याच्यामध्ये सगळ्यांनीच लिहून दिलं होतं की ओबीसीचा विषय न काढता आरक्षण मराठा समाजाला द्या त्याच्यामुळं जी सातत्यानं शंका आमच्या मनामध्ये उपस्थित होती की मुळात दादांचा जो मुद्दा होता तो सगळे सोयीचा मुद्दा होता त्यानंतर आता ओबीसीनं आरक्षणाचा मुद्दा पुढं त्यांनी काढलेला आहे आणि त्याच्यावरती आज मी त्यांना जे प्रश्न विचारला होता की बाबा तुम्ही या ठिकाणी जे सात त्यांना ओबीसीतनं आरक्षण द्या ओबीसी आरक्षण द्या म्हणून सरकारकडे मागणी आहे आणि त्याच्यामध्ये विरोधी पक्षाचे पण लोक ओबीसीतनं सोडून द्या ओबीसीतनं सोडून द्या मग तुम्ही सरकारला जी मागणी करताय तसं विरोधी पक्ष नेते प्रत्येकाच्यावरती राजकारण करतात मोर्चे काढतात आंदोलनं काढतात आणि महाविकास आघाडीला फायदा झाला ना लोकसभेत कुणाला फायदा झाला आहे खासदार कुणाची निवडून आले मग एक संधी त्यांना तुम्ही दिली ना आता एक खासदार आले एक त्यांच्या झुक्तमाप त्यांना झाल्या समाजाकडून तुमच्या आव्हानाला प्रतिसाद दिला समाजानं दिले मग त्यांची पण जबाबदारी आहे ना त्यांनी जसं काढते बाबा हो, ह्याचा भाव वाढला त्याचा कमी झाला काय झालं तसं त्यांनी असं म्हणावं की ओबीसीनं आमची मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी शून्य मिनटात सरकार मान्य करतं नाही मान्य करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि जर नाही दिलं मी काल पण म्हणलं दादांना माझी आणखीन पण सांगणं आहे काल पण मी काय म्हणलं की जर त्यांनी नाही दिलं संपला आमचा त्यांचा संबंध संपला राजकारणाचा पण संबंध संपला दिला विषय सोडून काय राजकारणात काय हे काय असतंच काय जर त्यांनी का जर, जर लिहून दिलंच नाही त्यांनी दिल्यानंतर त्यांनी लिहून दिलं नाही तर विषय संपला त्यांनी काल बोलताना असं पण म्हणलेलं आहे की ज्यावेळेस बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत माझ्याकडे भेटायला आले होते त्यावेळेस त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये गैरसमज होता किंवा राग होता परंतु ज्यावेळेस त्यांनी तिथल्या माझ्या आमदारांविषयी मला काही गारांनी सांगितले त्यावेळेस माझा राग कमी झाला परंतु आताचं हे प्रकरण बघता सोपल बरे आहेत असं वाटतं असं ते पण ते काल म्हणाले माझं घराणं एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून सोपलच्या विरोधात आहे माझ्या वडिलांनी बाबुराव गाडेगावकरांचा प्रचार केला मी किसन आबांचा केला मी प्रभाताईंचा केला सगळ्यात त्यांच्या प्रत्येक निवडणुकीत आम्ही विरोधात आहे आणि मी त्यांना काय कारण सांगू आमच्या ती पाचवीलाच पुसलेला आहे की त्यांना आमचा विरोध त्यामुळे त्यांना कारण सांगून मला काय फायदा होणार आहे त्याचा काय कारण सांगितलं म्हणजे काय सांगितलं त्यांना कारण सांगायचं आणि त्यांच्याकडनं काय अशी ती सोपल काय मला मिठ्या मारणार आहेत काय कारण त्यांना सांगितलं मग सोपल माझ्यासाठी काय करणार आहे का मग कशाला कारण सांगाल बसू कारण घेणे देण्याचं त्यानंतर असं देखील दादा म्हटले होते की फडणेश यांनी फितूरचे संस्कार यांच्या डोक्यात घुसवलेत आणि मराठ्यांचे तुकडे करायला त्यांनी आमच्या अंगावर सोडलेला आहे तर यांच्यापेक्षा सोपलच बरे असं देखील परत एकदा त्यांनी डबल उल्लेख केलेला आहे मुळात आता ती सोपल बरी म्हणतात ना ती स्वप्लाची माणसं तिथं जाऊन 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 एक वर्ष झालं स्वप्लाची सगळी पदाधिकारी त्या दादाच्याकडनच आहे आणि दादाला सारखं सांगतात की माझ्याबद्दल काही ना काही मग ती सारखा सोपल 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 विषय दादांच्या पण पोटात होता ते बरं झालं आता पटात आला आमच्या बारशीला कळलं तरी नेमकं मराठ्याचा आमदार पाडायचा आणि सोपलला निवडून आणायचं काय बहुतेक दादानी काही विचार वगैरे केला की काय आता मला पण प्रश्न पडत आणि तालुका बघतोय सगळा तालुक्याने बघू द्या तालुक्याने जी भूमिका घेईन ती मला मान्य शेवटी जनता जाणार्दा त्यांच्या पुढं तर माझी जायची कॅपॅसिटी नसतीच काल बार्शीतील काही लोक मराठा बांधव त्या ठिकाणी गेलेले होते आणि म्हणून सांगितलं त्यांना की बार्शीमध्ये मला सभा घ्यायची तर आपण त्या सभेविषयी कुठल्या दृष्टिकोनातून पार मी काल तुम्ही प पत्रकार परिषद बघितली असेल माझी त्याच्यामध्ये स्वतः मी सांगितलेलं आहे की त्यांना तर काय वेगळं सांगतं एक काल मी काय बोललो तो की पांडे चौकात सभा घ्या भगवंताच्या ग्राउंडवर घ्या पन्नास लाख रुपये राजाभाऊ राऊत खर्च करणं ऐकलं सगळं आख्या महाराष्ट्रानं त्या सभेला बाया माणसासहित मराठा समाज तिथं उभा करायची आणायची जबाबदारी माझी पण असेल परंतु तुम्ही जे काही एखाद्या मराठा समाजाने हिने प्रश्न विचारलेले आहेत त्याबद्दल तुम्ही चिडू नका ना तुम्हाला चिडण्याचा तुम्हाला शेवटी बघा एवढ्या मोठ्या आज तुम्ही सांगताय आपलं सहा कोटी समाज आहे सहा कोटी समाजाला जर तुम्ही नेतृत्व तुम्ही मराठा समाज करता असं तुम्हाला वाटते तर इतक्या मोठ्या समाजाचं नेतृत्व करणारा डोक्यावरती बर्फ लागतं चिडू नका ना तुम्ही चिडायचं काय कारण आहे विचारला ना प्रश्न आता आम्हाला कोणी पण बारक बोर्ग कोणी विचारतं काय आम्ही उत्तर देतो आम्ही नाही चिड चिडायचं काय कारण आहे छोटी लोकशाही हे प्रत्येकाला विचारा एवढा मोठा आज मराठा समाजाने तुमच्या मांडीवरती मान ठेवलेली आहे एखादा माया तालुक्यातल्या कुठल्या मराठा समाजातल्या कुठल्या कार्यकर्त्यांनी किंवा पौराणिक प्रश्न विचारले छोटू नका तुम्ही तुम्ही संयमानं उत्तर द्या नम्रतेने जवळ बोलवा हे बाबा असं आहे काय तुला मायाबद्दल शंका आहे मी ह्याच्याशी उत्तर देतो संपला विषय वादच होत नाही आणि मराठ्यात कोण फुट पाडायचं कोण मराठ्याच्या कोण अंगावर घालायला काय आम्ही काय तो थोडे भितखुळे आम्ही कोणाचं पण ऐकून काय उगं काही काय तर का चुकीचं करणार आहेत असं कसं आम्ही काय चुकीचं करायला लागल्यावर आमचं काय कळणार नाही अगदी आणि तुम्ही काय चुकीचं केल्यानंतर तुमचं पण काय कळणार नाही का असं नाही ना, ना चालणार शेवटी सार्वजनिक जीवन जगत असताना त्या सार्वजनिक जीवनामध्ये मालक आपण राहिलेला नसतो जनता मालक झालेली असते त्या प्रॉपर्टी सगळी जी असते ना आता माझी मी जी आहे ना मी माझा मालक नाही आता जनता माझी मालक आहे मी सार्वजनिक झालेलो आहे सार्वजनिक जीवन आहे माझं त्याच्यामध्ये आपण सार्वजनिक जीवनामध्ये जगत जीवन जगत असताना संयम हा सगळ्यात महत्वाचा आहे अजून एक प्रश्न आहे रावता